संबोधण्याचं आणि एवढं द्वैत बाळगण्याचं काही कारण नाही. म्हणून सांगाया तुझे नि नावे, तुझं नाव जरी घ्यायला गेलो मी तर करणे न करणे न व्हावे. बरं का, आपण सकाळच्या ओळीमध्ये पाहिलं करणं काय, करणं, बोलणं, कल्पना करणं, ह्या तीन गोष्टी प्रपंचात आपण नेहमी वापरीत असतो. करणं, करणं म्हणलं की शरीर घेतलं, बोलणं म्हणलं की वाणी आली, आणि कल्पना करणं म्हणलं की मन. ह्या तिन्ही गोष्टी आल्या. तीन गोष्टी म्हणजे संसार आहे हा, ही त्रिपुटीच आहे. बोलल्याशिवाय कळत नाही. आजकाल तुमचा माझा संवाद व्हायचा असला, तुम्हाला माझं अंतकरण सांगायचं असलं किंवा तुम्हाला माझं अंतकरण मला काही सांगायचं असलं तर बोलण्याशिवाय माणूस जाणीजे बोले, बोलण्याशिवाय संवाद होतच नाही. आणि व्यवहारामध्ये काहीतरी करावं लागतं, करावं लागतं म्हणलं की शरीर घेतल्याशिवाय काही करता येत नाही. आणि कल्पना करायची म्हणलं की मनाचा स्वीकार करावाच लागतो. पण हा सगळा संसारच आहे, याचा भात केला. माऊलीने सांगितलं हे काही खरं नाही. करणं देहाला धरू नये, बोलणं वाणीला धरू नये आणि संकल्प करणं मनाला धरू नये. इथं मनही खोटं आहे, वाणीही खोटी आहे आणि शरीर सुद्धा कसं आहे खोटं आहे म्हणण्यापेक्षा अभावरूपच आहे. आणि मग आत्मा भावरूप आहे का? महाराज म्हणले तसंही काय नाही. गेले भावा भाव आठव नाठव, गेले भावा भावन झाला स्वयंमेव पांडुरंग. दुसरं कोणीच नाही, स्वतः पांडुरंगच आहे. म्हणून तुला भेटायची इच्छा केली पण मला माझ्या ठिकाणी मी पणात नाही राहिला तर तू कुठं राहिला भेटायला? तू दृष्टांत दिला इथं, एक मिठाचा खडा पाण्याचा मोजमाप करायला निघाला विहिरीत. थव आणायचा, पाण्याचा थव आणायचा. आणि थव आणायचा नाही, किती खोल पाणी माप घ्यायचं होतं त्याला. काय घ्यायचं? कशाचं? पाण्याचं. पडला कशात? तर पाण्यात पडल्यावर ते थव आणूस तर तो राहिलाच नाही. काय झालं? समुद्रात मिळालं म्हणा का विहिरीत मिळालं म्हणा का कुठेही मिळालं म्हणा, ते पाण्यात पडलं थाव घ्यायला की ते मीठच राहिलं नाही. ते काय झालं? समुद्र रूप झालं. लवण मेळविता जळे, नोहे सारिता निराळे, लवण मेळविचा जळे. एक मिठाची हत्तीन, ज्ञानेश्वर महाराजाचा ज्ञानेश्वरी दृष्टांत आहे. मिठाची हत्तीन लवणाची कुंजरी, सुदलिया लवण सागरी.
मग ती <laughs> नयेची माघारी परती जैशी. हत्तीन गेली पाण्याचा ठाव पाहायला, मोजमाप करायला की पाणी किती खोल असलं पाहिजे असं पाहायला. मिठाची हत्ती कशाची? हा, तर ती हत्तीन हत्तीनच नाही राहिली. तसं तुला भेटायचा विचार जर मी केला समजा की चांगदेवाची ना आपली भेट झाली पाहिजे असं म्हणायला, देह दृष्टीनं मनाला वापर करून जर भेटायचा प्रयत्न केला तर मी तुला भेटायच्या ऐवजी माझं मी पणच राहिलं नाही, तर मी तू पण जाऊ दे आणि एकची घोंगडे पांघरू. अरे आता हे भेटायचं याचा नाद सोडून दे. तैसे तुझ आत्मया ते पाही, देखो गेली या मीच नाही. आता मी चांगदेव पासष्टी ओव्या तुला लिहून पाठवित असताना बरं का, तुझ्या आत्म्याचं चिंतन सांगायला म्हणले या ओव्याच्या द्वारे. आणि तुझ्या आत्मचिंतन सांगता सांगता इथं माझं मी पणच नष्ट झालं, मीच नाही राहिलो का. म्हणून चिंतन हे मोठं सुंदर असतं. ज्याला ज्याला सांगायचं असतं बरं का, दुसऱ्याला सांगत असताना आपलाच निराश होत असतो. देहाच्या निराशे चिंतने चिंतने तद्रुपता. केवळ ही परमार्थाची गोष्ट अशी नाही की दुसऱ्याला सांगून मोकळं व्हायचं, तसं नाही ते. आणि ते सांगून उपयोग होत नसतो आणि ते उपदेशही ठरत नसतो. आपल्याला जर अनुभव नसेल, कोरडे फट जर आपण असू तर दुसऱ्याला उपदेश फळत नाही तो. आपला देह निराश झालेला असला तर तोच दुसऱ्याला कामी पडत असतो. काय म्हणून आधी देह निराशाचं चिंतन आपण केलं पाहिजे. म्हणजे मग दुसऱ्याला सांगायचं असलं तर आपलाच अनुभव आपल्याला लोकांपुढे प्रगट करून सांगता येतो. अनुभवी आले आणि ते या जगा देत असे. आपण किती बी म्हणलं की हो माणूस मी तयार करतो, तो तसा तयार होतच नसतो. हा, त्याला स्वतःचा अनुभव स्वतः आपण आपला घेतला म्हणजे ऑटोमॅटिक सगळ्याचाच अनुभव तोच आहे. ज्ञानेश्वर महाराजाचा जो अनुभव तोच चांगदेवाचा, ज्ञानेश्वर महाराजाचा आणि चांगदेवाचा जो अनुभव आहे तोच आपला सुद्धा काय अनुभव आहे, सगळ्याचा सारखाच अनुभव आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणले तुला भेटायचा प्रयत्न जर मी करायला गेलो पण मी कोण हे पाहायला गेलो तर मीच नाही राहिलो. काय नाही राहिलो. हा, आता वास्तविक हा मीपणा अहंकार आहे. एकची मीपणे नाहीतरी संसार ब्रह्मरूप. या मीपणानं नागवण केली, आपलं घर उदास जे केलं ते कोण केलं? मीपणा. आणि ही मी कशी आहे? जशी माशी घाणीवर बसती इथून तिथं तिथून, तसा हा मीपणा कुठेही बसतो.
गाढवाच्या जन्मात गेले गाढव मी, कुत्र्याच्या जन्मात गेला कुत्रा मी, मांजराच्या जन्मात गेला मांजर मी, इंद्राच्या जन्मात गेला इंद्र मी, आणि ह्या शरीरात आला तर हा देह मी. पा अशी ही मी उठती की बसती, उठती की बसती. उपाधी शरीराची कोणती मिळो ती मी, कुत्रा तरी मी, मांजर तरी मी, बैल तरी मी, माणूस तरी मी, देव तरी मी, इंद्रचंद्र तरी मी. ह्या मीनं आपली सर्व घाण केली, नागवण केली. बस. मी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझं मी तैसे तुझं आत्मया ते पायी देखो गेलिया मीच नाही. कोण नाही? आता मीच नाही तर तू कशाचा आला? तूच नाही, मी नाही, तू नाही, तर मग हे कशाचं आलं? हे तिसऱ्या नंबरवर आहे. हे <laughs> तिसरा ग्रेड आहे याचा, हेचा. आता आपण इकून मोजलेलं असतंय. कोणी कोण? हे कोण मोजलंय? हे जग आहे, याच्यात तू आहे आणि मी बी आहे, असं इकून मोजतो. संत इकून मोजते. कोणी कोण? मी कोण आहे, मी हा कोण करावा विचार. म्हणून परमार्थातला पहिला विचार काय असतो तर मी कोण आहे हा विचार आहे. आणि म्हणून सांगितलेलं मी तो वासुदेव. आपण म्हणतो मी दे, आणि संत म्हणतात मी वासुदेव, असा फरक पडतो त्याचा. आणि त्यांच्यात आणि आपल्यात असं समजूत का फरक का झाला? तर संत संगती आपण केली नाही आणि खरं मीच स्वरूप आपल्या लक्षात आलं नाही. मग आता मी दिसणारा का जाणणारा? दिसणारा मी नाही, कोणी मी जाणणारा. कल्पना मी का कल्पना करणारा मी का कल्पनेला जाणणारा मी? कल्पना बी मी नाही, कल्पना करणारा बी मी नाही, कल्पनेला केलेल्या कल्पनेला जाणणारा मी, म्हणजे मनही मी नाही. बरं, मी बोलणारा मी का वाणी मी? शब्द बी मी नाही आणि वाणी सुद्धा मी नाही. का मी नाही? मी आहे, पण या शब्दात आणि वाणीसारखा मी नाही. म्हणून मीच खरं स्वरूप पाहायला गेलं तर मीच हरपलं. काय हरपलं? हा, मीच हरपलं म्हणजे मीठ पाण्याची खोली पाहायला गेलं तर मीठच राहिलं नाही. तैसे तेथे तू कायचा काही कल्पावया जोगा. काय कल्पना करू म्हणले? मीच नाही तर तुझी कल्पना मी काय करू? मी तू पण जाऊ दे दुरी. किंवा एक महाराज म्हणले, जयाचे अहम विश्रामे आत्मस्वरूपी. अहंता कुठे गेली? आपली अहंता देहावर आहे.
कधी कधी सूक्ष्म देहावर आहे, कधी कधी कारण देहावर आहे, बरं का. तर ती कारण देहावर राहू नये, सूक्ष्म देहावर राहू नये आणि स्थूल देहावर राहू नये. अहंता कुठे गेली पाहिजे? अहम जयाचे विश्रामे आत्मरूपी, मी वासुदेव आहे, अशा प्रकारच्या बोधावर आपली अहंता गेली पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना चांगदेवाला सांगितलं, हे पहा आता तुझी भेट घ्यायचं माझ्या मनातही येत नाही, ती गोष्टही बरोबर नाही, द्वैत तयार होतो त्याच्यापासून. मग कसं कसं करायचं, काय काय करायचं, म्हणून महाराजांनी सांगितलं मीच नाही राहिलो तर तुझं बी काही. आता वास्तविक चांगदेवानं केलं होतं खूप, करायचं काहीच नव्हतं राहिलं त्याचं. आणि ज्ञानेश्वर महाराज तर मग अवतार घेऊन आलेले संतच होते, त्याला करायचं नाही याचं काहीच नव्हतं, शिकवायलाच आलेले होते, उपदेश करायलाच आलेले होते ते, म्हणून त्याला कर्तव्य कोणतं नव्हतं. करायचं काम तर चांगदेवानं भक्कमच केलं होतं, योगापर्यंत केलं. कुठपर्यंत केलं? योगापर्यंत केलं. पण योगापर्यंत करून सुद्धा करण्यानं अहंता जात नसते. कशानं? करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती. काही करू दे माणूस, माणूस भजन केलं तरी अहंकार राहतो, तीर्थ केले तरी अहंकार राहतो, जप केला तरी अहंकार राहतो, उपास धरला तरी काय राहतो? अहंकार राहतोच त्याचा. लोक जेवू घातले तरी अहंकार राहतो त्याचा. असं काही न काही सूक्ष्म अहंकार अशा प्रकारचा राहतो. करण्यानं राहतो, बोलण्यानं राहतो, आणि कल्पना केल्याने अहंकार. अहम म्हणजे मी, पण हे मी विचार करता करता मीच नाही राहिलं, मीच संपून गेलं. जयाचे अहम विश्रामे, आता तू आणि मी हे दोन राहिले, द्वैत राहिलेच नाही. जो जागोनी नीद देखे, पुन्हा दृष्टांत दिला महाराज. एक माणूस म्हणला आपल्याला झोप पाहायची. काय पाहायची? पाहूनच घ्यायची म्हणले. पाहून घ्यायची म्हणल्यावर झोप येऊस तर टक लावून बस नाही ना. आता पाहायची ठरली म्हणलं, आता पाहायची ठरली म्हणल्यावर याला झोपच येणार नाही, तर पाहायचा प्रश्नच कुठे आलाय? जागी असलेल्या माणसाला झोप कशी पाहता येईल सांगत तुम्ही. बरं, झोपी गेल्याला झोप कशी पाहता येईल? हा, झोपी गेलेल्या माणसाला बी झोप पाहता येत नाही, कारण तो सर्वस्व विसरला, झोपीने गिळून घेतलं त्याला. आणि जागी राहून झोप पाहायची म्हणलं तर नाही नाही, ते झोप येणारच नाही तर जागी राहून झोप कशी पाहता येईल? जो जागोनी निद देखे तो देखणेपणा जीवी मुखे, तेवी तू ते देखोनी मी ठाके काही न होय. तसं तुला पाहायचं ठरवलं म्या, तुझं दर्शन घ्यायचं ठरवलं म्या, हे चांगदेवा, तर मला मीच नाही राहिलो तर तू कवा तुला कवा पाहू मी, तुझं दर्शन कवा घेऊ, आणि तुझ्या भेटीचा माझा योग येत नाही. म्हणून अंधाराचे ठाई सूर्यप्रकाश तव नाही. कोणाच्या ठिकाणी? आता आपल्याला दोन्ही माहिती आहे, प्रकाशही माहीत आहे, अंधारही माहीत आहे. अंधाराच्या ठिकाणी सूर्य अजिबात नाही हे पक्क झालं, परी मी आहे हे काही नवचे जीवी. पण अंधार अंधार असू द्या, देह नाही दिसत अंधारात, सूर्य तर नाहीच नाही, प्रकाश नाही, आणि अंधारात आपला देह बी दिसत नाही अंधारातल्या माणसाला. पण आपल्याला असं कधी वाटतं का की देह नाही दिसला की मी आहे? देह नाही दिसला म्हणून मी नाही का मी आहे वाटतं? देहामुळंच मी आहे का देह नाही दिसला तरी मी आहे? हा, अंधारात देह दिसत नाही कारण प्रकाश नाही, बरं का, आणि म्हणून अंधार आहे. पण अंधारात मी नाही असं कुठं आपल्याला वाटतं का? मी आहेच वाटतं का मी नाही वाटतं? म्हणजे दिसण्यामुळंच आपण हे का करण्यामुळंच आपण हे का बोलण्यामुळंच आपण हे का संकल्प करण्यामुळंच हे आपण का हे काहीच नसलं तरी आपण आहे. हे कल्पना नाही झाली तरी आपण आहे.